आज पिंपळगाव बसवंत नाशिक येथे एक मैदान पार पडलं आणि त्यात फायनलच्या गुणावर मानकरी ठरले आहेत चिमणे आणि विराट. दादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. काय सांगाल, आजचा गुलाल आपल्या अंगाला लागला, कसं वाटतंय आज?
आजचा गुलाल म्हणजे खूप आनंद झाला. आज गावातच गुलाल झाला, पिंपळगाव आमचा तालुकाच आहे आणि खूप आनंद वाटतोय.
बरोबर. काय सांगाल विराट आणि चिमण्याबद्दल, गाडी कशी पळाली आज काय?
विराट आणि टायगर गाडी अतिशय छान पडले. आमचे शाकीर भाई ड्रायव्हर होते आणि चांगली पळाली गाडी.
कसं काय नियोजन कसं काय केलं होतं आज? शाकीर ड्रायव्हर तुम्हाला सगळ्या हिंद कसे ड्रायव्हर आहेत ते, कसं काय आज जुळून आलं तर?
त्यांचं आमचं म्हणजे भरपूर दिवसापासून संबंध आहे, एकदम म्हणजे भावासारखे संबंध आहे. ते आपण शब्द टाकला का पडून नाही देते. त्यांना सांगितलं आज गाडी हाणायला लागते, त्यांनी हाणली.
नाशिक रिंगी होती ना आपली छकडी?
हो, नाशिक रिंग.
कसं वाटतंय काय आज? कसं वाटतंय आज आनंद आपलं सगळं, तुमची सगळी टीम आहे, काय आनंद आहे आजचा?
आनंद म्हणजे टीमला एवढा आनंद झालाय का म्हणजे सांगू शकत नाही, एवढा आनंद झाला. आज माझं सागर पुरकर.
आपलं नाव काय? गाडी कोणाच्या नावाने पडते काय?
गाडी मोठ्या बंधूच्या नावाने, बापू शेटपूरकर.
शाकीर ड्रायव्हर आहे. शाकीर ड्रायव्हर, काय सांगाल आज फायनलच्या गुणाला मार्केट ठरलाय आपण, काय सांगाल?
आज आपले बापू पुरकर प्रसिद्ध व्यापारी आहे, त्याचे जे घरचे पण दोन्ही वासरं फार चांगले पळाले दोन्ही. मी म्हणलं बापूला घरचीच गाडी पळवा, घरची फायनलला राहील, एकमेकाला कोणते पायरे करू नका. घरची गाडी पळाली आणि फायनलला पण राहिली.
आज कोणती गाडी होती तुमच्याकडे?
आज राजा सम्राट होते.
हा हा, राजा सम्राटच्या गाडीला काय आलं नक्की?
काय थोडं
लागलं पायाला,
पायाला लागला का?
सम्राटच्या पायाला लागला, त्यामुळं
गटाला लागलेलं तरी पण धाडस केलं.
हा हा, बरोबर. तरी पण मग कोणा, होय, कोणत्या नंदीला?
हा
सम्राटला.
सम्राटला.
हा
तरी पण पळाला तो. जाऊ द्या, नक्कीच कमबॅक करेल चांगला, कारण घरची जोडी होती.
100%.
काय सांगा शाकीर ड्रायव्हर, आजचं मैदान कसं झालं एकंदरीत?
आजचं मैदान एक नंबर नियोजन होतं मैदानाचं आणि फार भरपूर पब्लिक होती, मैदान चांगलं झालं.
तुमच्या भागातलं थोडक्यात ना मैदान?
हो, आमच्याच भागातलं मैदान.
आता तुम्ही ज्या सातारा चकडी बसताय, आज रिंगी चकडी बसला ना, म्हणजे कसं वाटलं आज काय?
हा, ही चकडी पहिल्यापासूनच आणतो आपण, काही नाही.
लय दिवसांनी. हा हा हा, लय दिवसांनी म्हणजे या चकडी बसला असं ना, कसं म्हणजे काय?
हा, बऱ्याच दिवसांना आता योग आलाय तर बस.
बर, मैदानाचं आयोजन कसं झालं होतं काय?
काय म्हणते, आयोजक चांगला होता, मैदानाचा एक नंबर होता, फाट्या मिठ्या पण चांगल्या होता.
चांगलं होतं मैदान आयोजन?
थोडस पावसामुळे त्रास झाला पण व्यवस्थित मैदान झाला सगळं.
बर बर, आता नक्की आता पुढच्या कोणत्या मैदानात आपल्याला ही जोडी पाहायला मिळणार, राजा सम्राट काय?
राजा सम्राट लवकरच, सम्राटचा पाय बरा झाला का लवकरच पळताना दिसणार.
नक्कीच दादा, तुम्हाला पण खूप साऱ्या शुभेच्छा. आज तुमची गाडी आज चांगली पळाली.
आणि आज एवढी अफाट पब्लिक होती खाली पण तळात बी.
हा हा,
आपले धनोडे बापू होते, बापूच्यामुळं सगळी शिस्त आली मैदानाला खाली.
हम्म हम्म, बरोबर, नक्कीच.
आता बापू नसते एवढी शिस्त राहत नाही मैदानाला.
बरोबर, नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. धन्यवाद.
धन्यवाद.